गुळपापडी दिसायला किती सुंदर दिसते ना. आज आपण हिवाळ्यामध्ये आवर्जून खाल्ली जाणारी गुळपापडी बनवतोय. रेसिपी खूप सोपी आहे आणि आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक सुद्धा आहे. चला तर मंडळी, लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर रेसिपी सुरुवात करण्या अगोदर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. इथे गुळपापडी बनवण्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. त्यामध्ये आहे अर्धी वाटी गूळ, अर्धी वाटी किसलेलं खोबरं, एक वाटी गूळ, काजू आहेत, बदाम घेतलेले आहेत. त्यानंतर 2 चमचे मी इथे तीळ घेतलेले आहेत आणि 1 वाटी इथं तूप घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण जे नॉर्मल चपातीसाठी पीठ वापरतो तेच घेतलेलं आहे. आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला डिंक घालून घ्यायचं आहे. तर डिंक आपल्याला इथे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे. तुम्ही इथे डिंक पहिल्यांदा तुपामध्ये तळून नंतर बारीक वाटून घेतला तरीसुद्धा चालेल. तर मी पहिल्यांदाच डिंक बारीक वाटून घेते. त्यानंतर इथे मी बदाम घेतलेले आहेत. हे 7 ते 8 बदाम आहेत आणि 7 ते 8 काजू घेतलेले आहेत. हे सुद्धा मिक्सरला मी वाटून घेतलेलं आहे. थोडंसं रवाळच ठेवायचं आहे. आता इथे मी याच भांड्यामध्ये 2 चमचे तीळ घालून घेते आणि तीळ सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. पल्स मोडवरती आपल्याला 2 वेळा हे फिरवून घ्यायचं आहे. इथे बघा सर्व साहित्य आपलं बारीक करून झालेलं आहे. आता गॅसवरती एक मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 वाटी तूप घेतलेलं आहे, त्यामधलं मी थोडं तूप यामध्ये घालून घेतलं आणि यामध्ये आता आपण गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत. तर इथे आपल्याला गव्हाचं पीठ चांगलं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे, त्याचा खमंग वास येऊपर्यंत. तर पीठ व्यवस्थित भाजावं म्हणून इथे मी गॅस बारीकच ठेवलेला आहे. बारीक गॅसवरती अगदी व्यवस्थित आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा गहू पीठ आपल्याला इथे तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा थोडंसं याच्या गुठळ्या होतात, नंतर पीठ मोकळं व्हायला सुरुवात होते. थोडंसं मी अजून यामध्ये तूप घातलेलं आहे आणि आता बघा हे थोडंसं घट्टसर होत आहे. पहिल्यांदा थोडंसं पीठ मोकळं मोकळं होतं आणि जेव्हा जेव्हा तूप भाजत येतं तेव्हा ते पातळ व्हायला सुरुवात होते. सुरुवातीपासून 15 मिनिटांनी इथे ना पीठ मी भाजत आलेली आहे आणि आता हे पीठ पातळ व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आता पीठ पातळ झालेलं आहे म्हणजे तूप रिलीज केलेलं आहे. आता या स्टेजमध्ये आपल्याला बाकीचे इन्ग्रेडियंट घालून घ्यायचे आहेत. तर इथे आपण जो बारीक करून घेतलेला गूळ होता तो यामध्ये पहिल्यांदा घालून घ्यायचा आहे आणि आपलं पीठ जे आहे ते गरम आहे, त्यामुळे हा जो डिंक घातल्यानंतर ना तो अगदी छान असा फुलायला सुरुवात होते, म्हणजे तो व्यवस्थित भाजला जातो. तुम्हाला जर अशा पद्धतीने करायचं नसेल तर तुम्ही अगोदर तुपामध्ये डिंक तळून मग नंतर चुरून यामध्ये घालू शकता.
तर इथे ना व्यवस्थित अगदी 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला डिंक या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित फुलला जाईल. इथे व्यवस्थित ह्या डिंकाला मिक्स करायचं जेणेकरून याच्या गुठळ्या राहणार नाही. आता इथे मी अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट घातलं आणि मगाशी आपण जो सुकामेवा बारीक वाटून घेतला होता तो सुद्धा यामध्ये घातला आहे. आता हे सर्व आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे दोन्हीसुद्धा साहित्य नाही घातले तरीसुद्धा चालतील, पण मी यामध्ये घातलेले आहेत कारण माझ्याकडे होते आणि थोडंसं जास्त हेल्दी हे होण्यासाठी मी घातलेलं आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस बंद करून घेऊयात आणि गॅस बंद केल्यानंतर आपल्याला लगेचच यामध्ये जायफळ किसून घालायचं आहे. गूळ आहे त्यामुळे आपण यामध्ये जायफळ घातलेलं आहे. अगदी 2 मिनिटासाठी आपल्याला हे मिश्रण थोडंसं असंच ठेवून द्यायचं आहे आणि 2 मिनिटानंतर आपल्याला यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. तर इथे ना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गूळ आपल्याला इथे किसून घ्यायचा आहे. तर आपलं इथं जे मिश्रण आहे ते गरमच आहे, त्यामुळे ना गूळ लगेचच यामध्ये वितळला जाईल. जर तुम्ही इथे गूळ किसून नाही घेतला तर ना तो व्यवस्थित यामध्ये मिक्स होणार नाही आणि आपली जी गुळपापडी आहे ती कडक होऊ शकते. तर इथं आपली गुळपापडी मौसूद आणि खुसखुशीत होण्यासाठी आपण इथे गूळ किसून घातलेला आहे. अगदी व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दुसरीकडे मी इथे ताटाला तूप लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला लगेचच हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण ह्या ताटामध्ये व्यवस्थित पसरून घेणार आहोत. तर इथे चमच्याच्या मदतीने मी व्यवस्थित हे पसरून घेते आणि नंतर ना मला हे चमच्याने व्यवस्थित पसरता येत नव्हतं म्हणून मी वाटीच्या मदतीने ना ह्याला व्यवस्थित असं प्रेस करून सेट करून घेतलेलं आहे. तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे करून घ्या. अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे गुळपापडीचं. जर तुम्हाला असं वाटत असेल की तूप कमी पडलंय तर तुम्ही 1-2 चमचे यामध्ये तूप वाढवू शकता. तर गुळपापडी इथे प्लेटमध्ये व्यवस्थित पसरून झालेली आहे. 2 मिनिटासाठी मी ठेवून दिली आणि थोडीशी कोमट असतानाच आपल्याला याला कट देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे ती नंतर थंड झाल्यावर व्यवस्थित त्याची आकार येणार नाही, म्हणून अगोदरच आपण याला आकार देऊन घेणार आहोत. तर इथं मी स्क्वेअरमध्ये हे कट करून घेत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करून घेऊ शकता. आता हे कट करून घेतलेलं आहे मी आणि वरून थोडेसे मी असे तीळ टाकून घेत आहे आणि हे आता सेट करायला मी ठेवून देणार आहे. थंडीमध्ये गुळपापडी आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असते, कारण यामध्ये आपण डिंक वापरलेला आहे आणि डिंक कंबरदुखीसाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये आपण तीळसुद्धा वापरले आहेत, ते आपल्या शरीराचं कॅल्शियम व्यवस्थित ठेवण्यासाठी मदत करतं. आणि ही गुळपापडी ना आपण एक खाल्ली ना आपली इम्युनिटी सिस्टमसुद्धा चांगली राहते. तर इथे बघा गुळपापडी मी व्यवस्थित कट करून घेतली होती आणि ती काढूनसुद्धा घेतलेली आहे.
5 ते 6 मिनिटांनी ही गुळपापडी अगदी व्यवस्थित सेट झालेली आहे. तर इथे मी प्लेटमध्ये सर्व गुळपापडी काढून घेतलेली आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की करून बघा, अतिशय पौष्टिक आहे. आपण रोज घरामध्ये काम करत असतो, अशा वेळेला ही एक गुळपापडी खाल्ली ना आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि लहान मुलांना सुद्धा तुम्ही ही गुळपापडी देऊ शकता. तर इथे बघा गुळपापडी मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी व्यवस्थित खुसखुशीत अशी ही गुळपापडी झालेली आहे, कुठेसुद्धा कडक झालेली नाही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, take care.